नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. उपराष्ट्रपती माजी उपराष्ट्रपती धनखड यांचा राजीनामा हा आता इतिहास जमा झालेला आहे. तेव्हा त्या प्रकरणाची चर्चा तर जरूर होते आहे, परंतु एक महत्वाची चर्चा अशी आहे की आता नव्याने ह्या पदावरती कोणाची नियुक्ती केली जाणार, निवड केली जाणार रादर, म्हणजे भाजपकडून अशा उमेदवाराची अपेक्षा आहे, नवीन नाव येईल आणि मग त्यांचं नाव निश्चित झालं की विरोधी पक्ष कदाचित आपलं नाव पुढे करतील, त्याच्यामध्ये निवडणूक होईल आणि ठरेल की कोण जिंकलं ते म्हणून. परंतु तसं होईपर्यंत भाजपनी आपल्या उमेदवाराच्या नावाची घोषणा करेपर्यंत तर्क वितर्कांना ऊत आलेला आहे. हा होईल का? अगदी पार तुम्ही बघा असाल की वसुंधरा राजे सिंधिया पासून प्रत्यक्ष राजनाथ सिंग म्हणजे संरक्षण मंत्री म्हणून चांगलं काम करणारे राजनाथ सिंग ह्यांचं देखील नाव त्याच्यात घेतलं गेलंय. काही जण निर्मला सीतारामनचं नाव घेत आहेत, काही जण नितीश कुमारचं घेत आहेत, काही जण तर आमच्या पवारांचं सुद्धा नाव घेत आहेत. असो असा सगळा जो कल्पना विलासाला म्हणतो आपण तसा ऊत आलेला आहे. माध्यमांमध्ये चर्चा रंगलेली आहे, पण वारंवार कुठूनही मुद्दा जो आहे तो ही नावं सगळी घेतली जातात. म्हणजे आरिफ मोहम्मदचं नाव आहे, गुलाम नबी आझादचं नाव आहे, नितीश कुमारचं नाव आहे, शरद पवारांचं नाव आहे. ही सगळी नावं कशासाठी? तर मोदी आता सध्या एक अल्पमतातलं सरकार चालवत आहेत आणि आपले जे घटक पक्ष आहेत अखेर त्यांना सुद्धा त्यांचंही समाधान करायला पाहिजे, त्यांना देखील काही चांगली पदं दिलेली आहेत असं दाखवण्यासाठी का होईना म्हणून अशा प्रकारचं पद जे आहे ते घटक पक्षांना दिलं जाईल असं एक पिल्लू आपणच सोडायचं. म्हणजे ते कसं आहे माहितीये का, कढईमध्ये एकदा तेल तापलं की तुम्ही पाच पुऱ्या टाकताय का दहा का पंचवीस, त्याला काही गणतीच नसते. एक एक पुरी आपली आपली टाकून घ्यायची. अशा प्रकारे पत्रकार एक एक नावं सुचवतायत. त्याला आपण असंही म्हणू शकत नाही की त्याला काही इतिहास नाही. आता उदाहरणार्थ वाजपेयींच्या काळामध्येच बालयोगी यांना लोकसभेचं सभापती पद दिलेलं होतं, त्यांच्यानंतर मनोहर जोशींना तसं पद मिळालं. म्हणजे एक परंपरा पण आहे असं आपण म्हणू शकतो एक प्रकारे. महाराष्ट्रात तर आपल्याला माहिती आहे की अख्खी कॅबिनेटच वाटली गेलेली आहे घटक पक्षांमध्ये आणि वेगवेगळी पदं त्यांना महत्वाची पदं दिली गेलेली आहेत. तर ही सगळी वस्तुस्थिती बघितली तर हे पत्रकार जे आहेत त्यांना अर्थातच त्यांचा धंदा तेजीत ठेवायचा असतो म्हणून करत असतील तुम्ही म्हणाल, पण मी मात्र तसं समजत नाही. कारण ह्या सगळ्या चर्चेबरोबर ही सगळी नावं जरी सुचवली जात असली तरी देखील प्रत्येक वेळेला सगळी चर्चा जी आहे ती येऊन एका मुद्द्यावरती थांबताना तुम्हाला दिसेल. हा, म्हणजे हे आहे खरं की गुलाम नबी असतील, आरिफ मोहम्मद असतील, नितीश कुमार असेल, ही सगळी नावं बोलतोय खरी आपण, पण तरी सुद्धा ही नावं खरोखरच निवडली जातील का ह्यांच्यापैकी कोणी? कारण असं आहे की भाजपला आता धास्ती बसलेली आहे. धास्ती काय बसलेली आहे की त्यांचं तोंड जे आहे ते दुधाने पोळलं. आता दुधाने पोळल्यानंतर ताक सुद्धा फुंकून पितात म्हणतात, तशी भाजपची अवस्था झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही सत्यपाल मलिक असेल किंवा जगदीप धनखड असतील, ही माणसं लोकदलामधून भाजपमध्ये आली, कित्येक वर्षापूर्वी आलेली आहेत, रुळलेली होती पक्षामध्ये, आणि तरी सुद्धा त्यांनी दुरावा आपला जेव्हा संधी आली आणि एक परिस्थिती त्यांच्या डोळ्यासमोर दिसल्यानंतर ते पुन्हा एकदा आपल्या वाटेवरती गेले. तेव्हा आता हे सगळे प्रयोग बास झाले, बंद करा, आम्हाला आता core B J P, core hard core संघी माणूसच अशा महत्वाच्या पदावरती पाहिजे आहे. हे संविधानिक पद आहे, हे विसरू नका. त्यामुळे त्यांना असाच आम्हाला उमेदवार पाहिजे. आणि इतकंच नाही, केवळ उपराष्ट्रपती पदावरती नाही तर अन्य पदांसाठी सुद्धा भाजपने अशी सूचना ज्या आहेत त्या स्वीकारू नयेत असं माध्यमच सुचवताना दिसतंय तुम्हाला. म्हणजे ते सांगताना सांगता तुम्हाला सूत्रांचं असं म्हणणं आहे, भाजपमध्ये असा एक ट्रेंड दिसून येतो. आम्ही ज्या ज्या लोकांशी बोललो ते त्या लोकांनी ही शंका व्यक्त केलेली आहे. तेव्हा याच्या पलीकडे जाऊन भाजपने कुठल्याही माणसाच्या त्यांना स्वीकारू नये, त्यांचं स्वागत करू नये, त्यांना महत्वाची पदं देऊ नयेत, असा कल एकंदरीत पक्षामध्ये दिसून येतोय. हे कोणाला कळलं? हे सूत्रांना कळलं लक्षात ठेवा. सूत्र म्हणजे कोण आपल्याला माहिती आहे. सूत्र म्हणजे त्या न्यूज डेस्क वरती बसलेला जो कोणी संपादक आहे, आणि हे संपादक कोण आहेत परत, तर ते काँग्रेसचे लिबरल पत्रकार आहेत. ही पत्रकार मंडळी ह्याही पुऱ्या त्याच तेलामध्ये तळतायत. म्हणजे त्या तेलामध्ये जसा नितीश कुमारचं नाव तळून निघतंय तसंच ह्यांना कसं केलं जाऊ नये म्हणून ती पण पुरी त्याच्यात तळली जाते. आणि आपल्यासमोर प्लेटमध्ये दोन्ही पुऱ्या आहेत. आपल्याला पण वाटतं अरे खुसखुशीत, ही पण खुसखुशीत आहे, ती पण खुसखुशीत आहे, नेमकं खाऊ कुठचं, मी विश्वास कशावरती ठेवू, ही चविष्ट का ती चविष्ट, हा प्रश्न आपल्याला पडतो.
पण ह्या सगळ्याचा रोख कुठे आहे हे लक्षात घ्या. निदान मला तरी असं वाटतं की एकंदरीतच कदाचित असं असू शकेल की अगदी महाराष्ट्रातले जे समर्थक आहेत त्यांचं सुद्धा असंच मत कदाचित पडलं असेल की हे वारंवार बाबा माणसं पाठीत सुरा खुपसतायत आणि प्रत्येक वेळेला जिकिरीची वेळ आली, जोखीम घ्यायची वेळ आली की ही मंडळी आपल्याकडे पाठ फिरवतात आणि त्यांचं त्यांचा स्वतःचा अजेंडा कसा फॉलो करतात, तेव्हा ही नको मंडळी. आता कुठेतरी पक्षाचा ऐकणारा, वरिष्ठ नेतृत्वाचा ऐकणारा माणूस अशा पदावरती असावा जेणेकरून अशा प्रकारचे जीव घेणे, नकोसे होणारे संघर्ष इथून पुढे सार्वजनिक जीवनामध्ये येऊ नयेत. कारण कारण असे संघर्ष तयार झाले की भाजपमध्ये कशी बेदिली आहे ह्या कथा रंगवण्यासाठी माध्यमांना भरपूर वाव मिळतो, त्यांना हेडलाईन्स देता येतात. तेव्हा कदाचित समर्थक सुद्धा असाच विचार करत असतील. पण तुम्ही मला सांगा की भाजपचं जे नेतृत्व आहे त्यांना असा विचार खरोखरच करता येईल का? त्यांना विचार करता येईल की नाही हाही प्रश्न आपण थोडा बाजूला ठेवूया. पण अशा प्रकारची जो हा गैरप्रचार आणि राळ उठवली गेलेली आहे तिचा फायदा नेमका कोणाला मिळणार आहे याचा आपण जर का विचार केला तर आपल्याला त्या प्रचाराचा उगम कळू शकेल. या सगळ्याचा फायदा ते दाखवताना तुम्हाला दाखवतील की कसं आम्ही उदात्त मनाने की बाबा भाजपचं कल्याण ह्याच्यामध्ये कसं आहे हे ते पटवण्याचा प्रयत्न करतील. पण खरं कल्याण कोणाचं आहे माहितीये का? खरं कल्याण आहे ते काँग्रेसच्या ज्येष्ठ नेतृत्वाचं, ज्याला हायकमांड म्हणतात. आणि ती हायकमांड जी आहे ती दिल्लीमध्ये एक रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरती एकच निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानाला हायकमांड म्हणतात. त्या हायकमांडचं जे काही कल्याण असेल ते म्हणजेच जणू काही काँग्रेस पक्षाचं कल्याण आणि म्हणजेच देशाचं कल्याण असा विचार करणारे जे लिबरल पत्रकार आहेत त्यांनी या पुड्या सोडलेल्या आहेत. आपल्या आपल्या पुड्या त्याच तला तेला तेलामध्ये ते तळायला बसलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. कारण असं की कधी नव्हे तेवढा दुभंगलेल्या मनोवस्थेमध्ये आज काँग्रेस पक्ष गेलेला तुम्हाला दिसेल. आणि हे मी टेबलवर बसून बोलते आहे असं नाहीये, तुम्हाला प्रत्यक्षामध्ये सुद्धा त्याचं प्रमाण आता दिसलेलं आहे. आणि मोदी सरकारने जी अतिशय बेमालूमपणे पावलं उचलली त्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला आता संसदेमध्ये बघायला मिळतंय. मी ह्याच्यावर कदाचित एका व्हिडिओमध्ये बोलले सुद्धा असेल की ज्या पद्धतीने सर्व पक्षीय शिष्टमंडळ सर्व देशांमध्ये पाठवायचं आणि अनेक देशांना भेटी देऊन भारताची भूमिका मांडायची ऑपरेशन सिंदूर बाबत आणि पहलगाम हल्ल्याबाबत, ह्याच्या मागे दूरदर्शीपणा आहे. आणि त्याच्यामध्ये संसदेमध्ये काँग्रेस अशा प्रकारे काहीतरी उपद्व्याप करणार आणि पहलगाम हल्ला धरून किंवा ऑपरेशन सिंदूर हल्ला धरून भाजप सरकारचं, मोदी सरकारचं अपयश झाकण्याचा प्रयत्न कसा होतोय ह्याच्यासाठी हल्ला बोल करणार हे मोदींनी आधीच जाणलेलं होतं आणि तेव्हा त्यांनी सर्व पक्षीय शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतला. अगदी काँग्रेस पक्षामधली सुद्धा काही मंडळी आहेत त्यांनी मनापासून साथ दिली. त्याच्यामधली दोन नावं तर आपल्याला माहिती आहेत, एक शशी थरूर आणि मनीष तिवारी. त्यामधल्या शशी थरूर यांना काँग्रेस पक्षाने आता सांगितलं की ती जी काय चर्चा लोकसभेमध्ये कालपासून सुरू झालेली आहे त्याच्यात तुम्ही पण बोलावं असं सुच-, सुचवल्यानंतर शशी थरूर काय म्हणाले, मला खोटं बोलता येणार नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की तुम्हाला चर्चा पाहिजे आहे पहलगामवर, तुम्हाला ऑपरेशन सिंदूरवर चर्चा पाहिजे आहे, परंतु तुम्हाला सत्य ऐकायचं नाहीये. तुमच्या मनामध्ये असलेली जी असत्याची जळमट आहे ती जळमट तुम्हाला ओकून दाखवायची आहे पटलावरती, संसदेच्या पटलावरती, आणि म्हणून तुम्ही हा सगळा उद्योग करताय. मला त्याच्यात सहभागी होता येत नाही कारण मला तुमच्यासारखं खोटं बोलायचं नाहीये. हे अतिशय झोंबणारं विधान थरूर यांनी करून दाखवलेलं आहे. दुसरं ट्विट जे आहे ते ट्विट मनीष तिवारींचं आलेलं आहे आणि त्यांनी कुठल्याही अशा प्रकार थरूर यांनी तर थेट हल्ला केलेला तुम्हाला दिसतो. मनीष तिवारी एवढंच म्हणतात, भारत का रहने वाला हूं, भारत की शान बज दिखाता हूं. किंवा ते जे काय हे प्रीत जहा की रीत सदा हे पूर्ण त्यांनी गाण्याचं ते कडवं आपल्या ट्विटमध्ये टाकलेलं तुम्हाला दिसेल. त्या मनीष तिवारींचं सुद्धा मन परिवर्तन झालंय की काय असा तुम्ही विचार कराल. खरं म्हणजे असं मी तरी निदान दोन हजार चौदा पासून ऐकते आहे की मनीष तिवारींना भगवा झेंडा प्यारा होता. काही ना काही कारणाने त्यांचं भाजपमध्ये येणं कदाचित दुरावलेलं असेल, लांबलेलं असेल, परंतु या निमित्ताने मनीष तिवारींनी आपल्याच हायकमांडला खडे बोल सुनावलेले आहेत की मी भारतावर प्रेम करतो आणि देशहिताच्या विरोधामध्ये कधीही वागू शकत नाही. ही दोन महत्वाची दोन व्यक्तिमत्व जे आहेत त्यांनी आज जाहीर भूमिका घेतलेली तुम्हाला दिसते आहे. यापूर्वी देखील अनेकांनी, ज्योतिरादित्य सिंधिया असतील, हिमंत बिस्वा शर्मा असतील, ही मंडळी भाजपमध्ये येऊन स्थिरावलेली आहेत. हिमंत बिस्वा शर्मा तर आघाडीवरती जाऊन ज्या प्रकारे एक कार्यक्रम राबवत आहेत घुसखोरांच्या विरुद्धचा, तो तर एक आदर्श निर्माण झालाय असं आपण म्हणू शकतो. तेव्हा भाजपमध्ये तुम्ही आलात, तर तुम्हाला उज्ज्वल भवितव्य आहे हे भाजपच्या नेतृत्वाने दाखवून दिलेलं आहे. आणि तुमच्या नेतृत्व गुणांना, तुमच्या अंगामध्ये जर का प्रशासकीय गुण असतील तर त्यांना इथे पुरेपूर वाव मिळेल, तुम्हाला तुमची स्वप्न पुरी करता येतील. त्याच्यासाठी महाद्वार उघड आहे हा संदेश भाजपने दिलेला अनेक जण कॅच करताना दिसत आहेत. आणि आजच्या घडीला दहा वर्षांचा एक काळ गेलाय जेव्हा काँग्रेस सत्ते बाहेर फेकली गेलेली आहे. अशा अवस्थेमध्ये सत्तेचं लुकण नसताना गुणी माणसांना आपल्याशी जोडून ठेवणं अत्यंत कठीण असतं. आणि म्हणून जा पाहिजे तर भाजपमध्ये तुम्ही, पण तुमची अवस्था काय होणार आहे याचा आता विचार करा. त्या धनखडांनी काय केलं बघितलं ना, ह्याच्यानंतर कुठल्याही नॉन संघीला महत्वाची पदं काही मिळणार नाहीयेत. ह्या पुऱ्या कोण सोडताय? पत्रकार सोडताय, पत्रकार सोडतायत. तेव्हा खरं काय होणार आहे माहिती नाहीये, पण अशा प्रकारे जी माणसं उत्सुक आहेत भाजपसोबत जाण्यासाठी, जी गुणी माणसं, कर्तृत्ववान माणसं येऊ इच्छितात, त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं, अरे च्या माझं पण असंच झालं तर मग काय होईल, मला नुसतेच पक्षात घेतील आणि माझ्या पदरात काय पडणार आहे का नाही, असं जर का त्यांना वाटत राहिलं तर तसं वाटून त्यांनी पक्ष सोडू नये. आणि मग ती जी काय हायकमांड आहे, त्यांची शान जी आहे ती शान कशी उतरली हे चित्र समोर येऊ नये म्हणून सुरू केलेला हा खोडसाळ प्रचार आहे असा माझा समज झालेला आहे. कारण भाजप सारखा जो पक्ष आहे त्याच्यामध्ये तुमच्या गुणांना वाव जरूर आहे, तुम्ही ती वापरा, त्याच्याने कर्तृत्व गाजवा. हिमंत बिस्वा शर्मा दाखवून देतायत तुमच्यासाठी काय क्षितिज ओपन केलेलं आहे ते. पण तुम्ही जर का धनखड सारखे वागाल तर भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, हे मोदींनी प्रत्यक्षात आणून दाखवलेलं आहे. त्या नाठाळ व्हायचं असेल तर मग त्या प्रचाराचा विचार करा तुम्ही, ते जे पत्रकार तुम्हाला सांगतायत मग भाजपमध्ये जाऊ नका. पण तुम्हाला मनापासून जर का काही कर्तृत्व गाजवायचं असेल, सत्ता हाती असेल तर मी अमुक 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 करू शकतो असा आत्मविश्वास असेल, त्या लोकांनी मात्र पक्षाकडे जरूर जावं, कारण त्यांना हा जो गैरप्रचार आहे तो लागू होणार नाही याची मला खात्री आहे. प्रत्यक्षामध्ये धनखड यांचा सबस्टिट्यूट म्हणून कोण येणार ह्याच्याबाबत मी शपथेवर आज काही सांगू शकत नाही, अजिबात सांगू शकत नाहीये. पण याचा अर्थ असा नाही की तिथे केवळ संघी माणूस कोणीतरी बसणार आहे आणि बाहेरचा घेतलेला कोणीही ऍक्सेप्ट केला जाणार नाही. हा केवळ खोडसाळ प्रचार आहे. हे सांगण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.